शीलाताईने नवीन सून करून आणली. सुरुवातीला त्यांचे चांगले चालले होते. नंतर कुरबुरी सुरू झाल्या. एक दिवस शीलाताई सुनेबरोबर चांगल्याच भांडल्या. सगळं मागचं उखाळ्या पाखाळ्या त्यांनी काढल्या. मागच्या वेळेस बायका जमवल्या, हळदी कुंकू लावताना मला कशी काय विसरलीस? तू हे मुद्दामच केलं. तुला काही संस्कार आहेत की नाही माहेरचे? त्यानंतर त्या अशाही म्हणाल्या की तू बापाच्या घरून काही आणलेलं नाही आहे, हे सगळं मी जमा केलेलं आहे, मी कष्ट केलेले आहेत. सूनही काही कमी नव्हती. ती म्हणाली, तुम्ही तरी कुठं तुमच्या बापाच्या घरून आणलेलं आहे. अशा पद्धतीने ते भांडण लांबत चाललं. सासरेबुवा मध्ये पडले. दोघांनी तुम्ही दोघींनी काही आणलेलं नाही, तोंडे बंद करा तुमची, एक टाइमपास म्हणून तुम्ही भांडता आणि जगाला तमाशा दाखवता. आणि चप्पल घालून ते बाहेर निघून गेले. नंतर मुलाने त्यांचे भांडण मिटवले आणि त्यांना शांत केले. प्रश्न असा उरतो, सासू आणि सून यांच्यातील नातं भारतीय कुटुंब संस्थेतील एक महत्त्वाचं आणि गुंतागुंतीचं नातं आहे. अनेकदा काही कारणांनी त्यांच्यात वाद निर्माण होतात. कधीकधी सासू सुनेला विचारते, हे सगळं तू तुझ्या बापाच्या घरून आणलंस का? यामध्ये तुच्छता आणि मालकीचा अहंकार दिसून येतो. पण विचार केल्यास सासूने तरी तिच्या बापाच्या घरून काय आणलेलं असतं? तीही कधी काळी सूनच होती. तिने समजुतीने, कष्टाने, समर्पणाने संसार वाढवलेला असतो. मग आज ती सुनेला तिच्या बापाच्या घरची आठवण का करून देते? हे वाक्य केवळ एक मानसिकता दाखवते. सुनेला बाहेरून आलेली समजून घराच्या निर्णयापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करणे. कोणत्याही व्यक्तीचे योगदान हे त्या व्यक्तीने आईवडिलांकडून काय आणलं यावर नसून तर कुटुंबासाठी त्या व्यक्तीने काय दिलं यावर अवलंबून असते. या वाक्यामुळे नाती तुटतात, एकमेकाबद्दलचा आदर कमी होतो. शेवटी घर हे प्रेमाने आणि एकमेकांच्या पाठिंब्याने उभे राहते, कुणी काय आणलं यावरून नाही. एकमेकींच्या मार्गदर्शनाने संसाराची दिशा ठरू शकतात, तरच खरंच घराचा स्वर्ग होऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.